नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज कुंभारी गावामध्ये न- शेतकरी दत्तात्रय जगताप यांच्या प्लॉटमध्ये आलेला आहोत. हा ह्या येलोरा कंपनीचा सीडचा कांदा आहे मित्रांनो. जवळजवळ ह्या कांद्याला दोन महिने होत आलेत मित्रांनो. आ, आपण अं, शेतकऱ्याला विचारू बाबा आपलं जयराम कृषी सेवा केंद्र याचं मार्गदर्शन कसं वाटतंय व आपलं मार्गदर्शन असं आहे की मित्रांनो आपण कमी का कमी बजेटमध्ये जास्त उत्पन्न कसं निघालंय ह्याच्यावर आपण मित्रांनो काम करत आहोत. कारण अं, सध्याचं युग पाहता, सध्याचं ट्रेंड पाहता खताचे भाव म्हणा इतर भाव वाढलेले आहेत. त्यासाठी आपण कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न आहे याच्यासाठी आपण काम करत आहोत. तरी आपण दत्तात्रय जगताप या शेतकऱ्याला विचार बाबा मार्गदर्शन तुम्हाला कसं वाटलं? तर तुम्ही सांगू शकता का बाबा तुम्हाला आम्ही जयराम कृषी सेवा केंद्र या- याचे मार्गदर्शन तुम्हाला कसं वाटतंय? म्हणजे तुम्ही आता खत किती टाकला, किती डोस केले, फवारण्या किती केल्या, बाबा आता तुमचा जे कांद्याचा प्लॉट आहे सध्याला ती योग्य आहे का व तुम्हाला आमचं मार्गदर्शन योग्य वाटतंय का?
आपल्या कांद्याला आता सध्या दोन महिने होत आहेत आणि कांद्याला पहिलं फवारणी केली फक्त तणनाशकाची, नंतर पंचवीस ते तीस दिवसात पहिला खात टाकला, नंतर परत चाळीस ते पंचेचाळीस दिवसात दुसरा खात टाकला आणि आ- दोन स्प्रे केलेले आहेत आपल्या कांद्यासाठी.
बर. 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 बर.
मग त्यानंतर अ, कांद्याचं ओके.
तुम्हाला आता तुमच्या परिस्थितीनुसार तुम्हाला कांद्याची तुमची अ, वाढ योग्य वाटते का? तुम्हाला आमचं मार्गदर्शन कसं वाटतंय? तुमचा कांदा तुमच्या जमिनीच्या मानानं चांगला आहे का? असं आमचं मार्गदर्शन तुम्हाला कसं वाटतंय? तुम्ही शेतकऱ्यापुढील शेतकऱ्याला सांगा.
एकदम हलक्या ज हलक्या ते मध्यम स्वरूपाची आपली जमीन आहे, त्यामुळे कांद्याची व्यवस्थित वाढ होऊन कांदा अतिशय उत्तम प्रकारे फुगला फुगवण शक्ती झालेली आहे आणि उत्तम अ, मार्गदर्शन केलेलं आहे जयराम कृषी सेवा केंद्राने.
हा. बर.
त्यामुळे कांद्याची आता सध्याची तर क्वालिटी एक नंबर आहे.
मित्रांनो आपण बघू शकता कांदे कांद्या कांद्याचा सध्या प्लॉट एकदम जबरदस्त असा प्लॉट आहे मित्रांनो. दोन महिने झालेत कंप्लीट मित्रांनो, अजून जवळजवळ दीड महिना कांद्याच्या प्लॉटला बाकी आहे. जबरदस्त चरास प्लॉट तसा आहे मित्रांनो, एक समान प्लॉट आहे. आपण बघू शकता व्हिडिओ मध्ये. फक्त मित्रांनो आपण ह्याच्यात कमीत कमी आपण मित्रांनो फक्त पाच ते साडेपाच हजाराचा ह्याला बेसळ दिलेला आहे दोन टाइम मध्ये मित्रांनो. आणि फक्त दीड हजार दीड हजार रुपये मध्ये दोन फवारण्या केले. टोटल मित्रांनो सात ते साडेसात हजार रुपये आपण ह्या खर्च केलेला आहे. साडेसात हजाराच्या खर्चाच्या मानानं कांद्याचा प्लॉट तुम्हाला योग्य वाटते का?
अतिशय उत्तम प्रकारचा प्लॉट बसलेला आहे आणि योग्य तऱ्हेने वाढ झालेली आहे कांद्याची.
बर.
मित्रांनो, बघू शकता, हा प्लॉट अतिशय सुंदर असा हा प्लॉट आलेला आहे. कांद्याची गण्याची साईज, कांद्याची फुगवण क्षमता अतिशय एकदम अतिशय सुंदर आहे मित्रांनो. कारण यात शेतकऱ्याचं बी कष्ट आहे. म्हणजे आपण मार्गदर्शन केलंयच केलंय, पण त्यांनीही योग्य टायमाला योग्य फवारणी योग्य टायमाला करणं मित्रांनो गरजेचं आहे. कारण योग्य टायमाला जर नाही केलं तर ते मित्रांनो शेतात कसं असतं, टायमिंग चुकून केलं तर ते बोलून येत नाही पुन्हा मित्रांनो. आज केलं जे उद्या करायचं ते आजच करा मित्रांनो, कारण वातावरण हे आज सांगून पडू शकत नाही ना उद्या हे रोग सांगून पडू शकत नाही. त्यासाठी मित्रांनो योग्य वेळेला योग्य नियोजन करणं शेतीमध्ये आज ही काळाची गरज आहे. तर शेती मित्रांनो आपल्याला परवडेल, म्हणजे टायमिंग केलं तर काय तर आपल्या हातात येईल मित्रांनो. धन्यवाद. आपलं दुकानचं नाव आहे जयराम कृषी सेवा केंद्र, कुंभारी, तालुका तुळजापूर. एकदा आवश्यक भेट द्या. मोबाईल नंबर आहे शहाण्णव झिरो चार झिरो सात झिरो एक झिरो दोन. धन्यवाद.